नमस्कार, आपण आलेलो आहोत आरोग्यम ऑरगॅनिक प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या तर्फे राबवण्यात आलेला प्रकल्प ऑरगॅनिक शेती याद्वारे गांडूळ खत प्रकल्प आहे हा. तर ही जी बॅग पाहत आहात तुम्ही, या बॅगची साईज आहे 12 बाय 4 बाय 2. तर याच्यामध्ये तुम्ही अशा पद्धतीने याला सेटअप करायचा आहे आणि थोडासा 6 इंचीचा उतार द्यायचा आहे, जेणेकरून तुम्ही जे आपलं वर्मी कल्चर, वर्मी वॉश जो आहे तो तुम्ही काढू शकता. या पद्धतीने या साईडने तुम्ही वर्मी वॉश काढू शकता आणि 1.5 महिन्यामध्ये तुम्हाला पूर्ण कंपोस्ट भेटणार आहे, वर्मी कंपोस्ट ज्याला आपण म्हणतो. हे पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने हा इंडियन जुगाड बनवलेला आहे आपण. बेड भरल्यानंतर 1.5 महिन्यानंतर तुम्हाला तुमचं गांडूळ खत पूर्णपणे तयार झालेलं असेल. तुम्ही पाहू शकता गांडूळ खत. आणि सुरुवातीला मी याच्यामध्ये 2 किलो प्रति बॅग असे वर्मी कल्चर टाकलं होतं, म्हणजे गांडुळाची अंडे सोडलेले होते आपण. पण तुम्ही पाहू शकता गांडूळ खत कशा पद्धतीने बनलेलं आहे पूर्ण. तर हे खत 1.5 महिन्यामध्ये बनलेलं आहे. आणि गांडुळाची संख्या जर पाहिजे असेल तुम्हाला तर हे बघा, हे गांडूळ झूम करून दाखवा, ही गांडुळाची संख्या आहे. <clears throat> या खताला 1.5 ते 2 महिन्याचा कालावधी गेलेला आहे. गांडूळ खत प्रकल्प आपण पाहत आहात. तर ही जी बॅग दिसत आहे तुम्हाला, ही बॅग तुमची पूर्णपणे UV stabilise आहे. 400 मायक्रॉनचं फॅब्रिक आहे आणि हे फूड ग्रेड आहे. त्याच्यानंतर याला आपण इथे एअर व्हेंटिलेशन दिलेलं आहे. खालच्या साईडने पण याला 2.5 इंचीचा पाईप दिलेला आहे, ज्याच्या थ्रू आपण वर्मी वॉश जो आहे तो कलेक्ट करू शकतो. त्याच्यानंतर हे जे स्ट्रक्चर तुम्ही पाहतात, जर तुमच्या घरी पाईप वगैरे काही पडलेला असेल तर त्याच्यापासून असं बनवू शकता, किंवा तुम्ही फक्त साध्या बांबूंचा जरी याला सपोर्ट दिला तरीसुद्धा चालू शकतं. तर अशा पद्धतीने 1.5 महिन्यामध्ये तुमचं पूर्णपणे खत तयार होणार आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला गांडुळांना पाण्यापासून जपायचं आहे. जास्त पाणी झालं, ओव्हरफ्लो झाला तर याच्या मधून गांडूळ बाहेर जमिनीत जाऊ शकतात. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट, खूप जास्त जर ऊन असेल, आता उन्हाचा सीझन नाही आहे, पण खूप जास्त ऊन असेल तर या पद्धतीने ग्रीन शेड नेट तुम्ही याला सावली किंवा आच्छादन म्हणून टाकू शकता, जेणेकरून गांडुळांची मर जी आहे ती कमी होईल. हे जे गांडूळ खत आहे ते तुम्ही प्रति झाड 1 किलो प्रमाणे सोडलं तरी काही हरकत नाही सोडायला. आणि जे स्लरी जी पाहताय तुम्ही, ती स्लरी प्रत्येक पाण्यासोबत जरी सोडली तरी याचा कुठल्याही प्रकारचा दुष्परिणाम नाही आहे आणि जमीन तुमची सुपीक बनणार आहे. जमिनीला जे तुम्ही इतर रासायनिक खतं सोडता त्याचा अपटेकही याच्यामुळे वाढला जाणार आहे. आणि अशा पद्धतीने तुम्हाला गांडूळ खत प्रकल्प असेल, गांडूळ खत असेल, गांडुळांचं कल्चर असेल किंवा स्लरी बॅग असतील, अशा पद्धतीने आपण Arogyam Organic Private Ltd.ला संपर्क करू शकता. जर तुम्हाला गांडूळ खत प्रकल्प करायचा असेल किंवा तुम्हाला गांडूळ खत हवं असेल किंवा तुम्हाला स्लरी बॅग हवी असेल, स्लरी बॅग युनिट हवं असेल किंवा स्लरी हवी असेल, आपण जे कमी शेतीवाले शेतकरी आहेत त्यांच्यासाठी 50 लिटर, 20 लिटर अशा पद्धतीने स्लरीसुद्धा देत आहोत. आणि जे मोठे शेतकरी आहेत, बागायतदार आहेत, फळबागावाले शेतकरी आहेत, त्यांच्यासाठी स्लरी युनिट पण आहे. यापुढे पण जाऊन आपण जे शहरी भागातील लोक आहेत जे टेरेस गार्डनिंग वगैरे करतात, तर टेरेस गार्डनिंग करण्यासाठी किंवा तुम्ही व्हेजिटेबल लावत असाल, फुलांची झाडं लावत असाल, तर त्याच्यामध्येही तुम्हाला गांडूळ खत टाकायचं असेल तर 1 किलो 2 किलोचं पॅकेज अवेलेबल आहे. तर आरोग्यम ऑर्गॅनिकचं एकच उद्दिष्ट आहे की आपल्याला शेती सधन करायची आहे, शेतकरी सधन करायचं आहे, शेतीत परत जीव आपल्याला ओतायचा आहे आणि याच्यासाठी शेतकऱ्यांची गरज आहे. तर मी विनंती करतो शेतकऱ्यांना की तुम्ही आरोग्यम ऑर्गॅनिकचे प्रोडक्ट्स वापरा आणि जे शेतकरी आपले प्रोडक्ट वापरतील त्यांच्याकडून आपण परत त्यांच्यासोबत आपण टायअप करणार आहोत, शेतकऱ्यांना आपण कनेक्ट करणार आहोत. आणि आरोग्यम ऑर्गॅनिकशी जोडल्या गेल्यानंतर शेतीची जी उत्पादने आहेत ती उत्पादने आपण शहरी भागातील लोकांना योग्य प्रतीने विकणार आहोत आणि त्याचा या प्रकल्पामध्ये शेतकरी आपला पार्टनर असणार आहे. तर नक्कीच आरोग्यम ऑर्गॅनिकला इंस्टाग्रामला असेल, फेसबुकला असेल, यूट्यूबला असेल, फॉलो करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एक पाऊल ऑर्गॅनिक शेतीकडे. धन्यवाद.